साहेब आताची पत्रकार परिषद चालू आहे या गोष्टींवर तुमचं काय मत आहे तुम्ही सहमत आहात नमस्कार मी सांगतो की आत्ताच पप्पूदानी जे म्हणणे मांडले ते अत्यंत रास्त आहे आणि बरोबर आहे याच्या मागची भूमिका एक सांगतो की ज्यावेळेस बाजार समितीची निवडणूक झाली आणि आम्ही अकरा संचालक आदरणीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलो त्यानंतर आणि हे जे विरोधक आहे आता जे पप्पूदादा म्हणल्याप्रमाणे की हे कोर्ट न्यायालयीन बाब चालू आहे सुप्रीम कोर्टाने याबाबत निर्देश दिलेले आहेत की काय खरा राजीनामा दिला आहे का नाही दिला आणि याबाबतची आता डी डी आरकडं सुनावणी चालू आहे त्यामुळे हे जे सभापती उपसभापती आहेत हे अधिकृत आहेत का नाही आहेत ते अजून हे ठरणार आहे ते विषय असतानाच या ठिकाणी काय झाले की आता जे जे सभापती आहेत यांनी आपल्याला पत्रकारांना एक पर मुलाखत दिली किंवा पत्रकार परिषदे माहिती दिली की आम्ही शेतकऱ्यांसाठी असं केलं आहे शेतकऱ्यां तसं केलं आहे किंवा जे ते दाखवतात तर तुम्हाला आमची विनंती यासाठीच बोलवले हो की त्यांनी जे सांगितले आमची बाजू ऐकून घ्या आता या ठिकाणी प्रथम जी मासिक सभा झाली तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही या तीन मासिक सभा दोन मासिक सभेला हजर नाही परंतु त्या अगोदर आदरणीय दिल नमोदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि सभापती कैलास लिंबोरे उपसभापती विठ्ठल वनकरे आणि आमचे सर्वच सगळेच विरोधक आणि आम्ही सगळे एकत्र बसून अनेक कामांना मंजुरी मिळवण्यासाठी प्रत्येक मासिक मिटिंगमध्ये ब टॉयलेटचे विषय अनेक म्हणजे अकरा ते साडे अकरा कोटीची कामं मंजूर करायची होती आता या ठिकाणी खरी प्राथमिक माहिती सांगायची म्हणलं तर पत्रकार म्हणून तुम्हाला की आम्हाला संचालकांना फक्त एक लाख रुपयापर्यंत खर्च करण्याचा अधिकार आहे त्याच्यावरती कुठलाही काय खर्च करायचा असेल तर त्याची पनन संचालक पनन मंत्र्यापर्यंत या फायले जातात आणि कुठल्याही प्रकारची मंजुरी आम्हाला मिळत नव्हती सहा महिने आम्ही कैलास लिंबोरेंशी वाद घातला का होत नाही कामं आपली मंजूर कधी होणार हे कामं मंजूर परंतु ही कामं मंजूर करण्यासाठी पणन मंत्र्यापर्यंत पनन, पनन संचालकापर्यंत आदरणीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील दिल गेले त्यांनी त्यांचं राजकीय प्रेशर वापरलं की आपल्या तालुक्याची बाजार समितीची ही जी कामं व्हायला पाहिजे शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे त्यांनी प्रयत्न केले आणि हे सगळं या बाकीच्यांना विरोधकांना पण माहिती आहे आमदारांनी हे जर पतन मंत्र्याकडून किंवा याच्यात जर पाठपुरावा केला नसता तर अजूनपर्यंत ही कामं मंजूरच झाली नसते मग ही कामं मंजूर केल्यात ही आमदार साहेबांच्यामुळं आणि आपल्या संचालकांमुळं हे सांगायचे जी भाऊ तिथं थांबतात की आम्ही काम केलं आम्ही चालू केलं आता हे जे काम, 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 काम चालू केलंय आता जे काम अण्णा मंजूर केले हे अण्णा मंजूर केले काम आहे आयत्यापीठावर कुठे वाढायचं काम चालू आहे तुम्ही सांगा ना बाबू दादा तुम्ही सांगा की बाबा हे काम आम्ही आम्ही आमच्या कमिटीने मंजूर केले यामध्ये आमदारांचं योगदान आहे का नाही आणि शेतकऱ्यांची पणन मंत्र्यांक जाऊन घेत नाही मंजूर होत नाही काम तुम्हाला माहितीसाठी सांगतो की सगळ्यात जास्त उत्पन्न आपल्या मार्केट कमिटीचं इथून मागलं या काही वर्ष ज्या दिवशी कैलास निंबूर झाला एक वर्षामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न मागाकडे याच्या आधी कधी हा याच्या आधी याच्यामध्ये पॉपच उत्पन्न म्हणजे आमची कमी आल्यानंतर आले, आले आम्ही बॉडी जी आली ना संचालक मंडळ हे निवडून आल्यानंतर सर्वाधिक उत्पन्न झाले तिसर अशी होती आता की हे फक्त शेतकऱ्याला दाखवलं जाते का हे मी करतोय मी करतो हा फक्त पंपत पाना चाललाय आयत्या पेटावर गोट्या वाढायचं काम चालू आहे बाकी याच्या पलीकडे काही नाही शेतकऱ्यांचं नुकसान होतंय मोठं माझ्या पत्रकारांना विनंती की तुम्ही हे जे काम आहे हे संपूर्ण संचालक मंडळाने याच्यामध्ये पाठपुरावा केला आहे याच्यामध्ये पणन मंत्री असेल पणन संचालक असेल यांच्याकडे जाऊन मंजूर करण्याचं काम हे दिलीबांम मोहित्य पाटलांनी केले बाजार समिती अख्ख्या मा महाराष्ट्र राज्यात बारा बाजार समित्या आहेत तुम्ही मंडळ अभ्यास करून माहिती घ्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात मंजूरच कामं नाही कुणाची पणन मंत्री जे होते आत्ता आपले अब्दुल सत्तार साहेब हे कामं मंजूरच करीत नव्हते त्याच्यात अनेक बा बांधगडी आहेत ते विषय आहेत ते या ठिकाणी बोलता येणार नाही आम्हाला परंतु आमदारांनी तिथं आपलं आदित्य पवारांच्या माध्यमातून तिथं आदरणीय नेतबा पवार साहेबांच्या माध्यमातून मंजुरी करून आणली आणि मत... हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की ही काम संपूर्ण कमिटी याच्या आधी मंजूर झालेली आहेत आत्ता काम चालू केले आहे थांबा हे काम आता चालू केलंय हे काय आत्ता झाले का ते मंजूर पाठीमागे झालेले तुम्ही करा तुम्ही आता झाले अवधी असेल आम्हाला त्याचं काय कायदेशीर जे काय होईल होऊ द्या पण आत्ता जे काम चालू केलंय ना हे सगळ्या म हे मंजुरी आधी आणली आणि आमदार साहेबांच्यामुळे मंजुरी झालेली आहे दिली मोदी पाटलांमुळे हे फक्त तुम्ही पत्रकार म्हणून किंवा युजूवालो म्हणून तुम्ही सांगा ना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना काय आम्ही केलं शेतकऱ्यांना काय माहिती ही कामं कशी मंजूर होतात शेतकऱ्यांना एकच माहिती हे माहित नाही तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो एक लाख रुपये फक्त बाजार समिती संचालकांना खर्च करायचा आधी का रे काय होते बॉल यायचं मीडिया पुढे ते चुकीचं आहे म्हणजे माहिती सगळी तुमची द्या मीडिया पुढे काम करा आम्हाला आनंद आणि मिठू मिठू बोलायचं आणि लोकांना फक्त बसवायचं की मी असं करतोय मी तसं करतोय हे सगळं फॉटही याच्यामुळे शेतकरी हा नुकसानी चाललेला आहे आता तीन महिन्यामध्ये एकही निर्णय नाही दाखवायचा एक मिनिट मला फक्त एक मिनिट सांगायचे की आमच्या मार्केट कमिटीच्या एका संचालकावरती चाकण कमिटीमध्ये काही गोंडांनी येऊन हल्ला केला हल्ला केला इतका मोठ्या प्रमाणात हल्ला केल्याच्या नंतर सगळ्या आधी आम्ही होतो सगळ्या आधी आम्ही त्या संचालकासाठी धावून गेलो आणि खेड तालुक्याचे लाडके आमदार यांनी स्वतःच पोलिसांना स्वतः एस पी सी पी त्या ठिकाणी बोलवले गेले आणि त्या संचालकाला न्याय द्यायचं काम केलं त्यावेळेस हे जे याच्या बाजूने बसलेले जे संचालक आता दिसतात ना विरोगतामध्ये त्यांनी फक्त त्या विषयामध्ये फक्त आग लावायचं काम केलं पण त्या माणसाला मदतीचा एकही विषय केलेला नाही फक्त त्याचं कान बागवण्याचं काम केलं अशा पद्धतीने फक्त दिशाभूल करणे हा जे यांचा विषय बाकी काही नाही आता खरोखर माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी आता मी पाहतोय शेतकरी अडचणीतच आता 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 बघा तुम्ही किती ठिकाणी डिप्या जा पंधरा पांधका दिवस झाले ते तुम्हाला डिपे भेटत नाही किती ठिकाणी ओढ अडवले ते ते रोड लोक काढून देत नाहीत कॅलोरला पाणी नाही लोकांचे किती तरी वगळ चालू आहे हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे काही जग निगेटिव्ह आपलं पासवायचा लोकांमध्ये त्या सहानुभूती फक्त लोकांमध्ये जायचं लोकांना दाखवायचं मिळवायचं मिळवायची पलीकडे काही नाही तुम्ही महाराष्ट्र राज्यात संपूर्ण राज्यात पाहिलं असेल आपल्या इथं जो जे झाले आपल्या इथं जे घटना घडली ही फक्त घटना याच्या पलीकडे काही नाही त्यांनी फक्त मीडिया पुढे यायचं बंपक बोलायचं खाटं बोलायचं खाटं बोल बोल खरी माहिती सांग माहिती सांगत नाही म्हणून मीडियावाल्याला काय विनंती तुम्ही त्यांना जर विचारलं ना तर त्याच्यातले सत्य तर पाडताळा आम्ही विरोधात आता आम्हाला विचारायचं सत्य काय आम्ही तुम्हाला सत्य सांगू ना आता असे काही विषय आहेत का टेबल की जे पास व्हायला हवे पात्र पास होत नाही जसं तुम्ही म्हणताय की खर्चच केलेला नाही अरे कामच करत नाही ना ही फक्त आमच्या आईत्या पीठावढे कुठे वाटते ते आणि फक्त बंपक दाखवते ते अहो त्या दिवशी आता